नियमबाह्य फटफट बुलेट स्वारांची धडाकेबाज कारवाई उंब्रज पोलिसांची. उंब्रज पोलिसांचा सोळा वाहनांना दणका, सतरा हजारांचा दंड वसूल, वाहन चालकांची तारांबळ. बुलेटच्या मूळ सायलेन्सरमध्ये बदल करत कानठळ्या बसणाऱ्या आवाजात बुलेट चालवणाऱ्यांची नियमबाह्य फटफट उंब्रज पोलिसांनी बंद केली. सायलेन्सरमध्ये बदल केलेल्या बुलेटसह फॅन्सी नंबर प्लेट वापरणाऱ्या वाहनांवर दंडात्मक कारवाई करत सतरा हजारांचा दंड वसूल केला. सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांच्या उपस्थितीत उंब्रज परिसरात अचानक झालेल्या या कारवाईने नियम न पाळणाऱ्या वाहनधारकांची चांगलीच पळापळ झाली. कानठळ्या बसवणाऱ्या आवाजाचे सायलेन्सर बसवत वेगाने बुलेट चालवून उंब्रजकरांना मनस्ताप देणाऱ्या बुलेटचा आवाज बंद करण्याच्या उद्देशाने सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांनी उंब्रज परिसरात दोन ठिकाणी पोलीस तैनात करत अचानक कारवाईला सुरुवात केली. बुलेटवाल्यांना पकडून त्यांच्या मॉडिफाय केलेल्या सायलेन्सरबाबत दंडात्मक कारवाई केली. याबरोबरच फॅन्सी नंबर प्लेट लावून धूम स्टाईलने गाड्या पळवणाऱ्या युवकांवरही कारवाईचा बडगा उभारण्यात आला. यामुळे वाहन चालकांची चांगलीच पळापळ झाली. यापुढे नागरिकांना मनस्ताप होईल किंवा अपघातास कारणीभूत ठरेल अशा प्रकारे वाहन चालवणाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल असा इशारा पोलिसांनी दिला असून अल्पवयीन मुलांच्या हातात वाहने दिल्यास पालकांवर गुन्हा दाखल करण्याचा इशारा रवींद्र भोरे यांनी दिला आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.